नमस्कार, आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी सोमवारी लहुजी शक्ती सेनेचे महासचिव माननीय किरण भाऊ उमाप यांनी आमच्या प्रतिनिधीशी चर्चा करताना सांगितले की, मी लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर जिल्हा दौरा लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर जिल्हा महासचिव डॅशिंग नेतृत्व किरण भाऊ उमाप यांच्या जिल्हा व तालुका दौरा 1 मार्च रोजी पुणे येथे होत असणाऱ्या महाअधिवेशन निमित्त मातंग समाज महाअधिवेशन निमित्त जिल्ह्यातील संपूर्ण 14 तालुके तसेच तालुक्यातील गावोगावी जाऊन सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते व सर्व समाजबांधव यांच्या गाठीभेटी घेऊन समाजाला मार्गदर्शन करणार. अहिल्यानगर जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप पदाधिकारी जिल्हास्तरीय नियोजित दौरा तालुके व तालुक्यामधील गावे गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 नेवासा शेवगाव पाथर्डी, शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 पारनेर तालुका संपूर्ण तसेच शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी 2025 श्रीगोंदा कर्जत तालुका, रविवार दिनांक 23 फेब्रुवारी 2025 राहुरी श्रीरामपूर संगमनेर, सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 अहिल्यानगर संपूर्ण तालुका व शहरातील सर्व नागरिक व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते व सर्व समाज बांधव यांच्या भेटीगाठी घेऊन मार्गदर्शन केले जाईल, असे लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर जिल्हा महासचिव किरण उमाप यांनी सांगितले. दौऱ्यामध्ये लहुजी शक्ती सेना जिल्हा पदाधिकारी संदीप भाऊ अवचिते, मोहन भाऊ साळवे, नंदूभाऊ उल्हारे, जालिंदर भाऊ थोरात, संजय भाऊ वाल्हेकर, नगर शहर अध्यक्ष दीपक बाबू पाचरणे तसेच या सर्व दौऱ्याचे नियोजन श्रीरामपूर तालुका अध्यक्ष लहू भाऊ खंडागळे यांनी केले आहे. तरी सर्व तालुका अध्यक्ष यांनी त्या त्या तालुक्यात हजर राहावे ही नम्र विनंती.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ. मी किरण भाऊ उमाप, अहिल्यानगर जिल्हा महासचिव. येत्या 1 मार्च रोजी होत असलेल्या मातंग समाजाचे महाअधिवेशन पुणे या ठिकाणी दशभुजा गणपती मैदान, सहकार नगर, पुणे या ठिकाणी होणार आहे. तरी या महाअधिवेशनाचे अध्यक्ष उद्घाटक माननीय श्री महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशान्वये माननीय श्री लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब, प्रदेशाध्यक्ष कैलासदादा खंदारे साहेब यांनी जिल्हास्तरीय दौरा आखणी करून येत्या गुरुवारपासून ते मंगळवारपर्यंत मी या जिल्ह्याचा महासचिव या नात्याने आपल्या गावोगावी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत, प्रत्येक पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. तरी पण या गुरुवारपासून दिनांक 20 2/2/2025 रोजी नेवासा, शेवगाव, पाथर्डी या तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये आपण पोहोचणार आहोत. तरी या संपूर्ण तालुक्यामधील पदाधिकारी व गावागावामधील सदस्य यांनी वेळेत उपस्थित राहावे ही आपणा सर्वांना विनंती आहे. शुक्रवार दिनांक 21/2/2025 रोजी संपूर्ण तालुक्यामध्ये, संपूर्ण पारनेर तालुक्यामध्ये गावोगावी आपण या महाअधिवेशनाचा प्रचार प्रसार करणार आहोत. तसेच शनिवार दिनांक 22/2/2025 रोजी श्रीगोंदा आणि कर्जत या तालुक्यामध्ये संपूर्ण पदाधिकारी येणार आहोत. सर्व तेथील पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपणही वेळात वेळ काढून महाअधिवेशनाचा दौरा, महाअधिवेशनाचा जो काही वरिष्ठांच्या अधिवेशनामुळे आपल्याला आलेला आहे तो प्रचार करायचा आहे. तसेच रविवार दिनांक 23/2/2025 रोजी राहुरी, श्रीरामपूर आणि संगमनेर या ठिकाणी येणार आहोत. सोमवार दिनांक 24/2/2025 रोजी अहिल्यानगर संपूर्ण तालुका तसेच अहिल्यानगर शहरामध्ये आम्ही सर्व टीम येणार आहोत. तरी सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, तालुका अध्यक्ष व इतर पदाधिकारी यांना एक कळवण्यात येत आहे की येत्या 1 मार्चला पुणे या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून लाखोच्या संख्येने पुणे या ठिकाणी जमा व्हायचं आहे. महाअधिवेशनामध्ये आपला सहभाग असणं गरजेचं आहे. म्हणून आपणा सर्वांना एक विनंती आहे की 1 मार्चला आपण सर्वांनी पुणे या ठिकाणी हजर राहायचे आहे. बस.